जायगाव जिल्ह्यातील गोकाक तालुक्यातील मल्लापूर पी जी गावातील ग्राम लेखाधिकारी मल्लिकार्जुन हंचीनाळ यांनी भ्रष्टाचाराचे खुलेआम साम्राज्य उभं केलं आहे तीन हजार पाचशे रुपये घेऊन जन्म प्रमाणपत्र दिल्याचा व्हिडिओ समोर आलाय सर्वसामान्य नागरिकांकडून कोणतेही प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर लाच घेतली जात आहे लाच दिल्याशिवाय कार्यालयात प्रवेश नाही आणि पैसे नसतील तर कोणतीही सेवा मिळणार नाही अशी दादागिरी सुरू आहे मी तुम्हाला निमंत्रण पाठवले नाही हवे असेल तर या अशी उत्तम भाषा वापरणारा हा अधिकारी आता चर्चेत आलाय तहसीलदारालाही ठराविक हिस्सा देत असल्याचा खुलासा त्यामुळे वरिष्ठ अधिकारी ही कारवाईस टाळाटाळ करत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे

प्रत्येक कामासाठी लाच घेणं हा या अधिकाऱ्याचा नेहमीचा व्यवहार बनलाय ग्रामस्थांनी गोकाक तहसीलदारांकडे अनेकदा तक्रार दिली मात्र कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही त्यामुळे या अधिकाऱ्याच्या भ्रष्टाचाराला शासन मूकसंमती देत आहे का असा सवाल ग्रामस्थ विचारत आहेत राजरोजपणे सुरू असलेल्या या लाचखोरीवर कठोर कारवाई होणार का की हा प्रकार असाच सुरू राहणार असा, असा प्रश्नही नागरिकांनी उपस्थित केला आहे उदय होसमणी कॅम एम मराठी चिकोडी